प्रश्न पहिला, पहिला जागतिक हिम दिन केव्हा साजरा करण्यात आला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 21 मार्च 2025ला. प्रश्न दुसरा, वकिलांना पेन्शन देणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे झारखंड राज्य. प्रश्न तिसरा, देशात प्रथमच कोणत्या राज्याच्या ग्रामपंचायतीमध्ये पेपरलेस मतदान झाले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यात. प्रश्न चौथा, स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे उत्तराखंड राज्य. प्रश्न पाचवा, देशातील पहिले हळद संशोधन केंद्र कोणत्या राज्यात होणार आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्यातील हिंगोली या जिल्ह्यात. प्रश्न सहावा, देशातील पहिले सागरी विद्यापीठ टिंबटिंब येथे स्थापन करणे नियोजित आहे. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे रत्नागिरी जिल्ह्यात. प्रश्न सातवा, देशातील पहिली ॲडव्होकेट अकादमी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात येणार आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे रायगड या जिल्ह्यात. प्रश्न आठवा, टिंबटिंब UFC bout जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे पूजा तोमर. प्रश्न नववा, भारतात पहिले सौर ऊर्जेवर चालवले जाणारे रेल्वे स्टेशन कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुवाहाटी. प्रश्न दहावा, कोणते राज्य ड्रोनसाठी धोरण मंजूर करणारे पहिले भारतीय राज्य ठरले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न 11वा, जगातील कोणता देश सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण करणारा देश बनला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न 12वा, दक्षिण भारतातील पहिले भूमिगत वातानुकूलित बाजार कुठे सुरू झाले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे बेंगळूर येथे. प्रश्न 13वा, देशातील पहिले धान्य ATM कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक या राज्यात. प्रश्न 14वा, भारतीय वायुसेनेने तयार केलेल्या पोर्टेबल हॉस्पिटलला काय नाव देण्यात आलेले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे भीष्म. प्रश्न 15वा, माउंट एव्हरेस्ट शिखराच्या बेस कॅम्पवर पोहोचणारा जगातील पहिला दिव्यांग व्यक्ती कोण ठरला आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे टिकेश कौशिक. प्रश्न 16वा, गुजरातमधील टिंबटिंब हे जगातील पहिले शहर बनले आहे जिथे नॉनव्हेज खाणे आणि विकणे आता बेकायदेशीर आहे. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे पालिताना. प्रश्न 17वा, ड्रोन्सच्या साहाय्याने विद्युत ट्रान्समिशन लाईनची पाहणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न 18वा, भारतातील पहिले स्मॉल ॲनिमल हॉस्पिटल कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्यातील मुंबई या जिल्ह्यात. प्रश्न 19वा, जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय भारतातील कोणत्या राज्यात उभारण्यात आले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात राज्यात. प्रश्न 20वा, देशातील पहिला सॅटेलाईट फोन असलेला पहिला नॅशनल पार्क कोणता? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे आसाम राज्यातील काझीरंगा नॅशनल पार्क. प्रश्न 21वा, फिडे महिला विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे दिव्या देशमुख. प्रश्न 22वा, भारतातील पहिला शहरी रोपवे कोणत्या शहरात सुरू झाला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी या शहरात. प्रश्न 23वा, भारतातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न 24वा, भारतातील पहिली हायड्रोजन बस कोठे धावली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे लडाख या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी असलेले लेह या ठिकाणी. प्रश्न 25वा, भारतातील पहिला स्वदेशी जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट कोणता? ह्या प्रश्न उत्तर आहे हनुमान. प्रश्न 26वा, भारतातील पहिली राष्ट्रीय महिला हॉकी लीग स्पर्धा कोठे खेळली गेली? ह्या प्रश्न उत्तर आहे झारखंड राज्यातील रांची या शहरात. प्रश्न 27वा, कोणत्या विमानतळावरून भारताच्या पहिल्या स्वदेशी इंधनावरील विमानाने उड्डाण केले? ह्या प्रश्न उत्तर आहे डेहराडून राज्यातील जॉली ग्रँट विमानतळ. प्रश्न 28वा, भारताचे पहिले खाजगी रॉकेट विक्रम एस च्या प्रक्षेपण मोहिमेचे नाव काय होते? ह्या प्रश्न उत्तर आहे प्रारंभ. पुढील 29वा प्रश्न, भारतातील पहिली पॉड टॅक्सी कोणत्या राज्यात धावणार आहे? ह्या प्रश्न उत्तर आहे उत्तर प्रदेश या राज्यात. पुढील 30वा प्रश्न, कोणते राज्य रोबोटिक्स धोरण फ्रेमवर्क लॉन्च करणारे पहिले राज्य ठरले आहे? ह्या प्रश्न उत्तर आहे तेलंगणा हे राज्य. पुढील 31वा प्रश्न, कोणत्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला भारताचा प्रथम वाचन कक्षाचा दर्जा मिळाला आहे? ह्या प्रश्न उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळ, वाराणसी. पुढील 32वा प्रश्न, जल बजेट स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य कोणते? या प्रश्न उत्तर आहे केरळ राज्य. पुढील 33वा प्रश्न, जगातील पहिला बांबू क्रॅश बॅरियर भारतातील कोणत्या राज्यात बसवण्यात आला? ह्या प्रश्न उत्तर आहे महाराष्ट्र राज्यातील नागपूर या जिल्ह्यात. पुढील 34वा प्रश्न, भारतातील पहिला समुद्राखालील बोगदा कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्न उत्तर आहे महाराष्ट्र या राज्यात. पुढील 35वा प्रश्न, अंधत्व नियंत्रण धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्न उत्तर आहे राजस्थान राज्य. पुढील 36वा प्रश्न, राईट टू वॉक लागू करणारे पहिले राज्य कोणते? या प्रश्न उत्तर आहे पंजाब राज्य. प्रश्न 37वा, भारतातील पहिले international multi modal logistic park कोणत्या राज्यात विकसित केले जात आहे? या प्रश्न उत्तर आहे आसाम या राज्यात. पुढील 38वा प्रश्न, पहिला ट्रान्सजेंडर वकील कोणत्या राज्याचा आहे? या प्रश्न उत्तर आहे तामिळनाडू या राज्याचा. पुढील 39वा प्रश्न, देशातील पहिले प्राणी जन्म नियंत्रण केंद्र कोणत्या राज्यात सुरू झाले? या प्रश्न उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यातील लखनौ या शहरात. पुढील 40वा प्रश्न, पहिल्या वायुसेना हेरिटेज केंद्राचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे चंदीगड या शहरात. पुढील 41वा प्रश्न, वन नेशन वन चलन पुढाकार घेणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे गुजरात हे राज्य. पुढील 42वा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक्सने जाहीर केलेल्या ताज्या क्रमवारीत जगातील नंबर 1चा भालाफेकपटू कोण ठरला आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नीरज चोप्रा. प्रश्न 43वा, भारतातील 100% साक्षर आदिवासी जिल्हा कोणता? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यातील मंडळा हा जिल्हा. पुढील 44वा प्रश्न, सर्व सरकारी विभागात 100% EVS वाहने असलेले पहिले राज्य कोणते ठरले आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्य. पुढील 45वा प्रश्न, भारतातील पहिल्या खुल्या शौचास मुक्त प्लस जिल्हा कोणता ठरला आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे वायनाड. पुढील 46वा प्रश्न, हवामान बदल मिशन सुरू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे तामिळनाडू राज्य. पुढील 47वा प्रश्न, पाणी बजेट स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ राज्य. पुढील 48वा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने देशभरातील पाणवठ्यांची पहिली जनगणना केलेली आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे जलशक्ती मंत्रालय. पुढील 49वा प्रश्न, देशातील पहिले भारतीय गाव म्हणून कोणते गाव ओळखले जाणार आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड राज्यातील माना. पुढील 50वा प्रश्न व या स्लाईडचा शेवटचा प्रश्न, ताशीगंगा हे जगातील सर्वात उंच मतदान केंद्र भारतातील कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश या राज्यात.